नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत असे शेंगदाणा लाडू बनवणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता शेंगदाणा लाडू इथे आपण कशा पद्धतीने इथे बनवा बनवणार आहोत. तर शेंगदाणा चिक्की जे असते ते तर आपण नेहमीच खातो, तर लाडूसुद्धा इथे आपण साध्या सोप्या आणि झटपट असे हे लाडू आपण आज बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी शेंगदाणे जे आहेत ते इथे आता भाजून घेणार आहे. तर शेंगदाणे जे आहेत अगदी लो टू मीडियम गॅसवरच भाजायचे आहेत, जेणेकरून आतूनसुद्धा चांगले खरपूस असे भाजले जातील. अशा पद्धतीने शेंगदाणे जे आहेत ते इथे आपण भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता शेंगदाणे चांगले असे खरपूस भाजून झालेले आहेत. तर इथे ज्याप्रमाणे तुम्ही शेंगदाणे भाजाल त्याप्रमाणेच इथे लाडू जे आहेत तो चवीला अतिशय चांगला असा आणि खुसखुशीत असा बनणार आहे. तर गॅसची फ्लेम हाय न करता तुम्ही अगदी लो टू मीडियम गॅसवरच शेंगदाणे जे आहेत ते भाजायचे आहेत, कारण गॅसची फ्लेम जर का तुम्ही हाय केली तर फास्ट केली गॅसची फ्लेम तर शेंगदाणे जे आहेत ते वरून शिज चांगले शिजतील, परंतु आतमध्ये जे आहेत ते कच्चे राहतील. त्यामुळे अगदी मंद आचेवरच शेंगदाणे जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी एका पॅनमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे, साजूक तूप. त्यानंतर त्यामध्ये गूळ टाकून घेतलेला आहे. तर गूळ जे आहे चा जास्त असं शिजवायचं नाही, कारण जास्त जर का तुम्ही शिजवणार तर जे लाडू आपले बनणार आहेत ते कडक बनतील. त्यामुळे जास्त गुळाला जे आहे तार येऊ द्यायची नाही. अगदी एक तार आले तरीसुद्धा चांगले असे लाडू जे आहेत ते वळले जातात किंवा चवीलासुद्धा अतिशय खुसखुशीत असे बनतात. तर इथे आपण जे शेंगदाण्याचं जे कूट करून घेतलेलं होतं, पावडर करून घेतलेली होती मिक्सरला, शेंगदाणे जे होते ते सालं काढून आणि मिक्सरला असे बारीक पावडर करून घेतलेली आहे. त्यानंतर ते गुळामध्ये टाकून चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे. तर इथे जे आहे आपण मिश्रण जे आहे एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता, हवं असेल तर टाकू शकता, नसेल हवे असेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर त्यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. वेलची पावडर टाकल्यामुळे चांगला असा खाताना स्वाद येतो. तर इथे मिश्रण जे आहे ते जास्त थंड न करता अगदी गरमागरम असतानाच ज्याप्रमाणे आपल्याला हात लावता येईल त्याप्रमाणे इथे थंड झाल्यानंतर मिश्रण जे आहे ते लगेचच लाडू वळून घ्यायचे आहेत, कारण मिश्रण जर का जास्त थंड झालं तर ते कडक बनत जातं. त्यामुळे पटापट असे लाडू जे आहेत ते वळून घ्यायचे आहेत. अगदी पाच ते सहा मिनिटात हे लाडू जे आहेत ते इथे तयार होतात. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचे लाडू एकदा नक्की बनवून पहा. अगदी सहज सोपे, बनवायला तर खूपच सोपे आणि चवीला खूपच खुसखुशीत आणि खूप चांगले असे लागतात हे लाडू. तर तुम्ही इथे अशा पद्धतीचे लाडू एकदा नक्की ट्राय करा, अगदी झटपट असे. तर इथे आपले लाडू जे आहेत ते आपण आता सर्व जे वळून घेणार आहोत. तर मिश्रण गरम थोडंफार गरम असतानाच हे लाडू जे आहेत ते वळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले लाडू जे आहेत तिथे ते तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचे शेंगदाण्याचे खुसखुशीत लाडू एकदा नक्की बनवून पहा, खूपच छान लागतात. Bye bye.